खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते MSc computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत BCA, BMM, DMLT, GNM nursing, D pharmacy, PG DMLT, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. 200हून अधिक विद्यार्थिनींची TCS, Infosys सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. SNDT महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक A grade मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील 130हून अधिक गावातील 1500 पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पुन्हा एकदा राजकीय घडामोडी गतिमान झालेल्या आहेत. एकीकडे मुंबईत दोन भाऊ एकत्र आले, त्यामुळं भाजपमध्ये खळबळ उडालेली आहे. दोन ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा मुंबई महापालिकेत परिणाम होणार आहे. त्यामुळे ठाकरे यांची ताकद निश्चितपणे वाढणार आहे. अशा वेळी आणखी राज्यभर महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी काहींना आपल्या ताब्यात किंवा आपल्या गटात आपल्या झेंड्याखाली घेण्यासाठी भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटही आता सक्रिय झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे सांगली जिल्ह्यातली. सांगली जिल्ह्यात अजित पवारांचा गट अलीकडं फारच भक्कम झाला, कारण माजी खासदार संजय काका पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या पाठोपाठ माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार अजित घोरपडे, माजी आमदार शिवाजीराव नाईक आणि माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख अशा चार माजी आमदारांना आपल्या पक्षात आणून अजित पवारांनी आपली ताकद सिद्ध केली आणि आपली ताकद वाढवली. आता आणखीन एक धक्का शरद पवारांना देण्याच्या तयारीत <clears throat> Ajit Pawar आहेत. त्यामुळं एक विद्यमान आमदारांचे सुपुत्र आपल्या पक्षात घेण्यासाठी सध्या अजित पवारांचे मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. हे विद्यमान आमदार आहेत अरुण लाड, जे पदवीधर मतदारसंघातून, पुणे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. येत्या डिसेंबर 26 म्हणजे आणखी साधारणतः 1.5 वर्षांनी पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होत आहे. साधारणतः 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत अरुण लाड हे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार होते. त्यांनी संग्राम देशमुख या भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळं राष्ट्रवादीचे ते आत्ता आमदार आहेत आणि शरद पवार यांची साथ त्यांनी सोडली नाही. राष्ट्रवादीची फूट झाल्यानंतर ते शरद पवार यांच्यासोबत आहेत. त्यामुळं आता आगामी निवडणुकीत ही जागा राष्ट्रवादीला मिळणार हे नक्की आहे. त्यामुळं ही राष्ट्रवादीला जागा मिळत असताना महायुतीमध्ये शरद भाऊ लाड हे जाण्याच्या तयारीत आहेत, तशी चर्चा झाल्याचे समजते. म्हणजे एकीकडं महाविकास आघाडीच्या वतीनं काही जण तयारी करत असताना महायुतीमध्येही ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणार आणि ताकद लागण्यासाठी महायुतीसोबत जाण्यासंदर्भात चर्चा आता वाढलेल्या आहेत. अरुण लाड हे मात्र शरद पवारांना सोडण्याची शक्यता फार कमी आहे, पण त्यांचे सुपुत्र आणि क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड हे मात्र आता अजित पवार गटाच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. त्या दृष्टीने हालचाली, चर्चा, बैठका सुरू झाल्या आहेत आणि आतापासूनच मतदार नोंदणी त्यांची सुरू झालेली आहे. एकीकडं मंत्री हसन मुश्रीफ यांचे सरसेनापती असलेले भैया माने उर्फ प्रताप माने हे तयारी करत असतानाच या राष्ट्रवादी पक्षातर्फे दुसरीकडं शरद लाड यांनीही आता दंड थोपाटलेले आहेत. तेही अजित पवारांच्या पक्षात जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या आहेत. येत्या काही दिवसात या संदर्भातल्या हालचालींना वेग येणार आहे. त्यामुळं शरद पवारांच्या आमदारांना अजित पवार आणखीन एक सांगली जिल्ह्यात धक्का देणार हे निश्चित झालेलं आहे. फक्त हा धक्का कधी बसणार एवढीच उत्सुकता आहे. त्यामुळे शरद लाड हे आता अजित पवार यांच्या वाटेवर असून त्यांचा लवकरच पक्षप्रवेश होण्याची चिन्ह आहेत. हा प्रवेश कधी होणार याची आता उत्सुकता लागली. आपल्याला आणखी अशाच काही राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.